आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील आडगाव पोलीस ठाणे हद्दीत विडी कामगार नगरमध्ये शस्त्राचा धाक दाखवून दहशत निर्माण करणाऱ्या दोघा संशयितांना आडगाव पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाने अटक केली. विडी कामगार नगरमध्ये बुधवार चार सप्टेंबर रोजी दोन जणांनी हातात धारदार शस्त्र हातात घेऊन दहशत निर्माण करणाऱ्यांचा प्रयत्न केला. या प्रकरणी तक्रार दाखल होताच आडगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व कर्मचारी विडी कामगार नगरात गस्त घालत असताना पोलीस अंमलदार दिनेश गुडांबे यांना दोघे संशयित अमृतधाम परिसरात गंगोत्री विहारजवळ येथे असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचत संशयित रोहन सुधाकर कटारे वय बावीस राहणार अमृतधाम आणि साई सुधीर पाटील वय एकवीस राहणार हिरावाडी यांना सापळा रचून अटक केली. यावेळी दोघांकडून धारदार शस्त्र जप्त करण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल बोंडे, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर कहांडळ, देवराज सुरंजे, दादासाहेब वाघ, निलेश काटकर, निखिल वाकचौरे, सचिन बहीकर, अमोल देशमुख, वैशाली महाले यांनी ही कामगिरी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.